श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या SVS Marathi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही अस्वस्थ असाल, बेचैन असाल, मनाची अस्थिरता असेल, मनाला शांतीच नसेल असं वाटत असेल तर हे एक रोप तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो ज्योतिषशास्त्रानुसार. इतकंच नाही बरं का, जर तुमचं नवीन लग्न झालंय किंवा तुमच्या विवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे, वादविवाद आहे, नवरा बायकोचे पटत नाहीये, तरीसुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं की एक रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा. त्यामुळे पती पत्नीचे संबंध सुद्धा सुधारतात. वास्तुशास्त्रानुसार विचार करण्याचा झाला तर हे रोप सुद्धा घरामध्ये प्रसन्नता घेऊन येते. घरातल्यांची प्रगती सुद्धा मोगऱ्याच्या रोपामुळे होते. आता या मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे आपल्याला निश्चितच याआधी माहीत नसतीलच. हे रोप कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध हा सुंदर येतो, आपण ते देवाला वाहतो, त्याचबरोबर गजरे करून केसात मळतो. इतकंच उपयोग या मोगऱ्याच्या फुलाचा तुम्हाला माहीत असेल, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे आहेत आणि तेच फायदे व त्यांचा उपयोग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. इतकंच नाही तर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल. ते कसं ते सुद्धा जाणून घेणार आहोत. पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो. या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजातवाना करतो. पण या मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे माणसाला आहेत. मोगरा शुभ्रतेचे प्रतीक आहे, मोगरा शुद्धतेचे प्रतीक आहे, प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा अंगणामध्ये मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मकता ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगते. इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे रोप जे आहे ते तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांती वातावरण तयार होते आणि घरातले वादविवाद कमी होतात. मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो, तणाव कमी करतो. जर अतिरिक्त कामाच्या वापरामुळे किंवा सततच्या होणाऱ्या वादविवादांमुळे कुठल्याही प्रकारचा ताणतणावाला तुम्ही सामोरे जात असाल तर एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या ऑफिसच्या अंगणात किंवा ऑफिसच्या गॅलरीत, इतकंच नाही तर तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा लावू शकता. कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजेतवाने करतो.
पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा मिळवून देतो. तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं. घरात सकारात्मकता ऊर्जा देणारे हे रोप आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्योतिषशास्त्रात सुद्धा मोगऱ्याच्या फुलांचे उपाय सांगितलेले आहेत. ज्यांना चंद्रदोष सांगितला जातो. चंद्रदोष म्हणजेच काय? मन कमजोर आहे, कुठल्याही गोष्टीला घाबरतंय किंवा मनाची अस्थिरता आहे, रात्री शांत झोप लागत नाहीये, मन सतत बेचैन असतं, अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देत. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तींमध्ये आकर्षण तर वाढवतोच, पण त्याचबरोबर व्यवसाय किंवा वैयक्तिक संबंधसुद्धा सुधारतात. अहो, म्हणून तर मोगऱ्याचे परफ्यूम्स इतके चालतात. इतकंच नाही तर रूम फ्रेशनरसुद्धा मोगऱ्याचे वापरले जातात. म्हणून आपण जर मोगऱ्यांच्या फुलांचाच वापर केला, नैसर्गिक गोष्टींचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कुठल्याही प्रकारची ग्रहपीडा ग्रहदोष असेल तर मोगऱ्यांच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते. ग्रहदोष शांत होतात असे म्हटले जाते. मोगऱ्याच्या फुलांचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती, सौंदर्यवर्धक, आकर्षकता, घरातील हवा शुद्ध करणं, वास्तुदोष दूर करणं, तसेच उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टींचा लाभ होतो. मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागी लावावं. सडलेली फुले लगेच काढून टाकावीत. सगळ्यात महत्त्वाचं, दर शुक्रवारी मोगऱ्याच्या झाडाजवळ दीप लावल्याने, दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. मोगऱ्याच्या फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचण दूर होते. मोगऱ्यांची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांतता लाभ होतो. मोगऱ्याच्या सुगंधाचा वापर जर तुम्ही केला तर मग ते सुगंधित द्रव्याच्या रूपात असते, अगरबत्तीच्या रूपात असते, तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभ होतात असंही म्हटलं जातं. इतकंच नाही तर हनुमान मंदिरात जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला अर्पण केली मंगळवारी तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून मुक्ती मिळते. जर घरात वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोगऱ्याचे रोप लावावं. म्हणजे जर तुमचं घर खाली असेल आणि समोर जागा असेल तर तुम्ही आरामात घराच्या पुढच्या भागामध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता. त्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक नुकसान टळतं. पण अर्थात जे सोसायटीत राहतात, जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना हे शक्य नाही आहे. मग ते गॅलरीमध्ये छोट्या कुंडीमध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकतात. मित्रांनो, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार तर फायदे पाहिले, पण मोगऱ्याच्या फुलांचे आरोग्यासाठी सुद्धा फायदे आहेत ते म्हणजे कोणते? मानसिक थकवा दूर करण्यासाठी सुद्धा मोगऱ्याचा वापर केला जातो. चेहऱ्यावरील डागापासून सुटका हवी असेल तर मोगऱ्याचा तेल पेट्रोलियम जेली किंवा नारळाच्या तेलासह त्वचेवर लावावं. हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे कोरड्या त्वचेपासून सुटका मिळते, त्वचेवर नैसर्गिक चमक येते, त्वचेचा रंग आणि पोत सुधारण्यात मदत होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.